एक लाजरानं साजरा मुखडा चंद्रवाणी.
अजिबात.
बापरे, मला तर डान्स येतच नाही, तुम्हाला येतं का?
अगं मी कधी नाचलोच नाही तर काय करू नाही तर
नाही ना
आ बापरे, कपल डान्स करते.
मग
मला.
केलं तरी चालेल.
हो.
बापरे. ही बघा प्रियंकासाठी साडी आणली आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर.
तर आता प्रियंकाचं डोहाळ जेवण आहे, तर आम्ही प्रियंकाच्या डोहाळ जेवणाची तयारी करत आहे. आम्ही इकडे हॉल बघितले पण इकडचे आम्हाला पटले नाही, तर आम्ही त्यांना बोईसरला बघायला लावले. त्या बोईसरला बघितल्यानंतर पण त्यांनी दोन तीन हॉल बघितले, पण ते पण हॉल त्यांना जास्त पटले नाही. त्यातलं एक हॉल त्यांनी सिलेक्ट केलं आहे आता सध्या, पण डेट अजून फिक्स नाही, याच महिन्यात करायचं आहे, पण डेट तुम्हाला कळेलच लवकर, आम्ही तुम्हाला कळवूच ते डेट काय आहे ते. पण आता सध्या आम्ही तयारी करतोय. आणि तुम्ही प्रियंकाचा ब्लॉग बघितलाच आहे साड्यांचा, तो सा ती साड्या साडी घेण्यासाठी गेली पण तिला मनासारखी साडी भेटली नाही. तर तुमचे कमेंट सुद्धा आम्ही वाचले की तू प्रियंका दीदी तू अशी साडी घ्यायला पाहिजे होती, ग्रीन आणि रेडचं कॉम्बिनेशन घ्यायला पाहिजे होता असं. तर आम्ही तिच्यासाठी एक सरप्राईज म्हणून साडी घेतली आहे, ती तुम्हाला आम्ही दाखवूच आता. तर तिकडे गेम पण ठेवले आहे आकाश दादानी आणि स-, काही दोन तीन सरप्राईज पण आहे प्रियंकासाठी आणि डान्स सुद्धा आहे बरं का. तर मग तुम्ही डान्स तिकडे कसे कराल?
डान्स करेल ना मी, मला तो
ए जाऊ दे बाई, मी नाही करणार, मला काही येत नाही. पप्पा नाही एकट्यांना करू दे
काय काय असं का नको करू?
मला.
कपल डान्स आहे मम्मी तो.
अगे सिंपल डान्स करायचा. चल उभी राहा, उभी राहा,
अजिबात नाही.
अरे बापरे, बघा
उभी राहा.
नाही नाही नाही,
या से या से तू काय हा, चल.
मला येत नाही, तुम्ही करा.
अगे कसं का वाटत तसं कर. चला.
ठीक आहे.
डिंगे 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 औ. एक लाजरानं साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
अजिबात काही पण
बापरे, मला तर डान्स येतच नाही, तुम्हाला येतं का?
अगं मी कधी नाचलोच नाही तर काय डान्स जमणार आहे?
मी तर जाणार पण नाही स्टेजवरती. मी आकाश दादांना सांगेल की मला येणार नाही.
मी माझ्या लग्नात सुद्धा नाचलो नाही तर.
मी
अरे पण तुम्ही गावठी नाचा ना, तुम्हाला कोण नाही म्हणत.
नाही नाही शक्यच नाही ते. मी गेम गेम मध्ये पार्टिसिपेट करू शकते पण मी डान्स नाही करणार. मी आकाश दादांना डायरेक्ट सांगेल की मी नाही.
गेम खेळू ना मग आपण.
हा, मी गेम गेम खेळूया आपण, डान्स नाही, डान्स नाही होऊ शकत.
नाही, कंपल्सरी आहे तुम्हाला.
जरी कंपल्सरी असलं तरी नाही, शक्यच नाही
डा
तो तो म्हणत
माझ्याकडून.
एक ग्रुप डान्स कंपल्सरी आहे, तो मी आत्ता सेट करणार आहे.
होता.
ते कसंही नाचा.
नाही नाही, कपल डान्स बोलला तो.
कसंही नाचा, हा पण नाचा.
मग कपल तुमचा वेगळा देईल बसून मी.
नाही नाचता
कपल,
आपण दोघं कपल करू नाही तर.
आलं तर कमी नाही ना.
हा बापरे, कपल डान्स करते.
मग
मला मला शिकावं लागेल आता ते.
काय नाही, मी शिकवून देईल, डोंट वरी.
तुम्हाला एक स्टेप करून दाखवा फक्त.
तुम्हाला नाही नाचता आलं समजा, तुम्ही खाली झोपून राहता, नागिनीचा डान्स करा.
बघू आता काय होतं, अजून पाच सात दिवस करू प्रॅक्टिस.
पाच सात दिवस करतील. आता बुधवार आणि गुरुवार.
सलोनी सलोनी बसून घेईल ना तुमचं डान्स.
काय ग, बसवशील का आमचा डान्स?
त्यांचाच नाही, त्यांचाच नाही, सगळ्यांचाच बसून देईल.
ए बाई, त्यांचा बसव, माझा नको बसवू ग.
हा का बसू नको?
डान्स हा सगळ्यांनी करायचा आहे.
अजिबात नाही. मी तुला, हा तुला तिथं मी तुला स्टेजवर नेणार म्हणजे नेणार. ती काळ्या दगडावरची रेष, तिथं भांडण केलं तरी चालेल.
हो,
बापरे.
हो नाही नाही, माझ्या ऐवजी तुला पण यावं लागेल.
माझ्याऐवजी तुम्हीच करा. छान.
बरं जाऊ दे आता, ते काय साड्या आणल्या होत्या ना, दाखवा ना तिथं.
हो, साड्या दाखवायचं आहे तुम्हाला.
हा.
आम्ही प्रियंकासाठी स्पेशल साडी आणली आहे, ती तुम्हाला आता आम्ही दाखवतो. दोन मिनिट. ही बघा, प्रियंकासाठी साडी आणली आहे. तुम्ही म्हण तुम्ही जसे कमेंट केली तशी आम्ही साडी घेतली आहे आणि तिला खूप आवडणार आहे. ती खूप आनंदी होणार आहे साडी बघून, कारण की तिला भरपूर कमेंट आल्या होत्या की तू अशी साडी घे, ग्रीन आणि रेडचं कॉम्बिनेशन. तर तशी साडी आम्ही घेतली आहे. तिला अजून माहिती नाहीये, तिकडे गेल्यानंतर आम्ही तिला दाखवणार आहे साडी, तेव्हा ती बघून खूप म्हणजे खूप आनंदी होईल. ही बघा अशी आहे साडी, पदर बघा किती छान आहे, तिला खूप आवडेल. हे पहा, तुम्हाला तुम्हाला पण कशी वाटते ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
अंधारात तुम्ही.
खूप छान आहे. आणि तिला आणि मला सेमच साडी घेतली आहे. माझी वेगळी कलर आहे आणि तिचा हा कलर आहे. तुम्हाला माझी पण दाखवाल साडी. हा हे बघा, ही माझी साडी आहे वाईन कलरची आणि तिचा ग्रीन कलर आहे. माझं पिंक आणि वाईन कलर कॉम्बिनेशन आहे आणि तिचं रेड आणि ग्रीन कलर आहे. दोघींची सेमच साडी आहे. आणि आईंसाठी अशी साडी घेतली आहे. हे पहा, आईंसाठी ही साडी घेतली आहे. आईंसाठी स्पेशल येवला पैठणी साडी घेतली आहे. त्या शाही कलर आहे आणि त्यांची पिंक काट आहे. ही पण खूप सुंदर साडी आहे. म्हणजे थोडक्यात काय, प्रियंकाचं डोहाळे जेवण खूप म्हणजे खूप मोठ्या याच्यामध्ये साजरा होणार आहे आणि खूप सगळ्यांनी शॉपिंग केली आहे.
एक
सगळे एक्साइट आहेत प्रियंकाचं डोहाळे जेवण करण्यासाठी.
पल्लवी, आपली अजून बरीच तयारी बाकी आहे ग. आपल्याला आवळे मिळतील का?
हा ना, मिळतील ना, आपण बघू ना याच्यामध्ये.
आवळे, चिंचा, ऊस नेऊ आपण.
डोहाळे जेवणाचा पूर्ण ऑर्डर इथं भेटत असेल ना फुल बाजारमध्ये, तर ते एकदा विचारून बघूया आपण.
नाही, आवळे दिसतात तुझे. आवळे मिळून जातील.
चिंच चिंच वगैरे सगळं घ्यावं लागेल, ऊस वगैरे तिकडे काय एवढं भेटणार नाही सगळं.
चिंच, हा, चिंच आणि ऊस मिळेल. ऊस आपण योगेश मामाकडनं बोलवू.
चालेल ना, तयारी तर करून घ्या, घेऊन जावंच लागेल आपल्याला.
आहे की नाही? आणि फुलांचा साज बनवून घ्यायचा का?
फुलांचा तिथं तिने ऑर्डर केला आहे तिच्यासाठी सेट, पण बघू आपण मिळाला तर घेऊन जाऊया.
नाही का ते? नाही नाही, मी काय म्हटलं, ओरिजिनल फुलांचा.
ठीक आहे, घेऊन जाऊया ना आपण. त्याच्यावर पण फोटो काढायला सांगू, ह्याच्यावर पण फोटो काढायला सांगू आपण.
हा, पण मग आपण समजा दोन दिवस आधी गेलं तर अं, राहील का तो?
नाही राहणार, ते पण एक गोष्ट आहे.
ठीक आहे, आपण जाताना घेऊन जाऊया, पण टिकणार नाही. मेन म्हणजे दोन दिवस आपण अगोदर जाणार आहे ना तिकडे. आकाशदादांनी आपल्याला बोलवलंच आहे तसं अगोदर.
हा,
बघू, नाही राहणार तर नाहीच आहे. तिथं गेल्यावर बघूया आपण, भेटला तर घेऊया.
तिथं मिळायला पाहिजे का आपल्याला? आणि दोन दिवसात आपल्याला तिथंही तयारी करायची आहे ना, भरपूर काम आहे.
आता मग तेच ना, आता मिळतो का नाही काय माहिती नाही, बघू मग. ते तिने मागवलाय तोच सेट घालेल,
हा,
तसं करायला लावू मग.
चालेल, ठीक आहे, बघू वेळेवर काय होतंय आता ते.
तेच
मामान ते कधी येणार आहे
मामा ते आपल्या सोबतच येणार आहे ना मग.
म्हटले का ते? दोन दिवस आधी तयार आहे.
ही आता सलोनी आलीच आहे, तिला विचारा ना.
नाही, मी डान्स शिकून मी जाणार आहे.
ए बाई, डान्स काय लावून धरलाय ग?
तो करायचा. त्यांनी माझ मला डायरेक्ट बोललाय तो, त्यांनी डान्स नाही केला ना मी तुला जोडल.
बापरे, बळजबरीचा राम राम.
त्यामुळे तुम्हाला हे करणंच आहे. हा, बळजबरीचा राम राम करा, नाही तर काही करा.
हो ना.
मा मी इथं करायला कराल, पण स्टेजवरती करते का नाही मला माहिती नाही बरं.
अरे कोणीच नसेल, ते सगळे आपलेच आहे, काही नाही.
हा.
मेन म्हणजे मला भीती खूप वाटते, त्याच्यामुळे होईल का नाही मला माहिती नाही.
अगे, माणसाला पहिल्यांदा भीतीच वाटते. जसं लहान पोरगा शाळेत जाताना पहिल्या दिवशी शाळेत जातं, त्यावेळेस त्या आईचं बोट धरूनच जातं. ते मग ते
मेन म्हणजे काय माहिती का, लहानपणापासून मी कधीच डान्स केलेला नाही, कधीच नाही.
मी नव्हता केलेला, मी आता करायला लागले.
म्हणजे आमच्या गावाकडे तर आम्हाला काही डान्स हा प्रकारच माहिती नाही, त्याच्यामुळे मला काही येतं का नाही ते पण मला माहिती नाही.
तिथं लग्नात सुद्धा नाचत नाही त्यांच्याकडं.
हा, मेन म्हणजे लग्नात सुद्धा नाचत नाही आमच्या. मी स्वतःच्या लग्नात डान्स केला नाही तर कुठं काय डान्स करणार आहे.
काही नाही, पण इकडं आल्यावर आता शिकून घ्यायला लागणार आहे तुला.
मग त्यामुळे आधी सासूने शिकायचा.
आपण दोघ आपण दोघंही शिकू ना.
तू म्हण आधी तुम्ही करा आई, मग मी करते.
हा, मी तुमचं बघून करेल डान्स.
चालेल, तू शिकणार असेल तर मी करेल.
हम्म.
चला मग करायचं डान्सला सुरुवात.
अजून भरपूर काम बाकी आहे बरं का. मला हेअर हेअर कट वगैरे करायचं आहे, त्यामुळे मला खूप तयारी करायची आहे अजून. माझं शेवटी जावेचं ढवळे जेवण आहे,
जाऊ बाई जोरात आहे ना, काय मग.
मग जाऊबाई जोरातच राहणार. तर आम्ही अशा प्रकारे तयारी केली आहे. थोडक्यात थोडीफार तयारी झालीच आहे आमची, पण ब थोडीफार राहिली आहे, ती आम्ही आता करूच थोड्या दिवसात तयारी. अजून वेळ आहे आम्हाला भरपूर, तर तेवढ्या दिवसामध्ये आमची तयारी होऊन जाईल. आम्ही आता हा व्लॉग इथंच थांबवतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा असंच भरभरून प्रेम मिळू द्या. धन्यवाद.